होर्डिंग दुर्घटनेमुळे प्रशासनाची खळबळ. Mumbai त झालेल्या होर्डिंगच्या दुर्घटनेमुळे प्रशासनाला जाग आली असून कारवाईचा बडगा सुरू झाला आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अवैध व धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई करण्याचा आदेश राज्याचे आपत्ती व्यवस्थापन विभाग प्रभाग संचालक लहू माळी यांनी दिला आहे. राज्यातील सर्वच मोठ्या शहरात होर्डिंगचा धोका असल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेला दिलेल्या आदेशानुसार सर्वच अनधिकृत व धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई करण्याच्या उद्देशाने बुधवारपासूनच या होर्डिंगचे सर्वेक्षण करण्यास सुरुवात झाली आहे. शहरातील व महामार्गावर लावलेल्या सर्व होर्डिंगची रचनात्मक तपासणी करावी. तपासणीत आढळलेल्या अनधिकृत होर्डिंग काढून संबंधितांवर कारवाई करावी. दुर्घटना टाळण्यासाठी होर्डिंगच्या परिसरात न थांबण्याच्या नागरिकांना सूचना द्याव्यात. सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा दाखला येत्या पंधरा दिवसात सादर करावा. स्ट्रक्चरल ऑडिट न केलेले होर्डिंग अनधिकृत समजून काढून टाकावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेला दिल्या आहेत. पुणे शहरातील पंच्याऐंशी होर्डिंग बेकायदा, तीनशे एकोणपन्नास होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिटही नसल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे. पुणे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी टिळक रस्ता ते जंगली महाराज मठापर्यंत या होर्डिंगची पाहणी केली. त्यामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मुद्दे उपस्थित केले. यावेळी त्यांना अनेक होर्डिंगचे अँगल, पोल धोकादायक आढळून आले. स्ट्रक्चरल ऑडिट केले असले तरी जुन्या इमारतीवर उभ्या असलेल्या होर्डिंगची तपासणी करा. ते सुरक्षित नसतील तर होर्डिंग रद्द करा. त्याचप्रमाणे सेनापती बापट पुतळा या ठिकाणी एकावर एक होर्डिंग उभे केले आहेत. काही ठिकाणी हॉटेलच्या आवारात होर्डिंग उभे केले आहेत. त्यावर बांधकाम विभागाला कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. स्ट्रक्चरल ऑडिटच्या प्रमाणपत्रावर अवलंबून न राहता तुम्हाला ज्या ठिकाणी होर्डिंगमुळे नागरिकांना धोका होऊ शकतो असे वाटते त्या ठिकाणी कारवाई करा. पुढील सात दिवसात असे होर्डिंग निघाले पाहिजेत. पालिकेचे जे लोक कारवाई करणार नाहीत त्यांना परिणाम भोगावे लागतील, असे आदेश आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिले. महापालिकेच्या पंधरा क्षेत्रीय कार्यालयांचे सहाय्यक आयुक्त, उपायुक्त यांची बैठक घेऊन अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. झाडे तोडून उभारलेल्या होर्डिंगवर कारवाई करा. शहराचे सौंदर्य, नागरिकांच्या सुरक्षेबाबत अजिबात तडजोड केली जाणार नाही. दोन हजार बावीसच्या नियमावलींचे तंतोतंत पालन झाले पाहिजे. तपासणी न करणाऱ्यांवर कारवाई होणार, अशा महत्त्वाच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. बारामती शहरातील वर्दळीच्या अनेक रस्त्यांवर, खासगी इमारतींवर रिकाम्या जागेत ऐंशी होर्डिंग लावल्याचे दिसून आले आहे. यातील काही होर्डिंगला कोणतीही रीतसर परवानगी, स्ट्रक्चर रिपोर्ट नसल्याने नगर परिषदेने त्यावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. विना परवानाधारक अन्य होर्डिंग जागा मालकांनी त्या होर्डिंग स्वतःहून काढून न घेतल्यास त्यांना दुप्पट दंड व खर्च वसूल करण्यात येणार आहे, अशी माहिती बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली आहे.
नागपूर महापालिका आयुक्तांनी शहरातील सर्व होर्डिंगची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत. शहरातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चर बघणार आहोत. जे होर्डिंग नियमात नसतील त्यावर कारवाई देखील करणार आहोत, अशी माहिती नागपूर महापालिकेच्या महसूल विभागाचे उपायुक्त मिलिंद मेश्राम यांनी दिली आहे. नाशिकमध्ये देखील स्ट्रक्चरल ऑडिट न करणाऱ्यांना महापालिका नोटीस बजावणार आहे. Mumbai त झालेल्या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर राज्यातील सर्वच मोठ्या शहरातील प्रशासन खबरदारीने जागे झाले आहे. या विषयात त्यांनी ॲक्शन मोड देखील सुरू केला आहे. पण इतके दिवस त्यांचे या विषयाकडे दुर्लक्ष का होते? नागरिकांच्या जीवावर इतके दिवस होर्डिंगची ही लटकती तलवार राहण्याचे नेमके कारण काय? होर्डिंग धोरण आहे पण कायदा नाही, म्हणून शिक्षेची तरतूदही नाही, ती करता येत नाही. कायदा नसल्याने कारवाई शून्य. राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने दोन हजार बावीसमध्ये होर्डिंगबाबतचे धोरण तर आणले, मात्र त्याचे कायद्यात रूपांतर न झाल्याने या धोरणाची सक्ती कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेवर करता येत नाही. होर्डिंग धोरणाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठीचे विधेयक राज्य सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडले असते आणि त्याला मंजुरी दिली असती तर पुढे राज्यपालाच्या संमतीने त्याचे कायद्यात रूपांतर झाले असते. होर्डिंगबाबत कोणताही कायदा नसल्याने धोरणात केलेल्या तरतुदींची अंमलबजावणी कायद्याने बंधनकारक ठरत नाही. शिवाय अनधिकृत होर्डिंग उभारल्यास ते हटवले जाते, पण तसे केल्यामुळे संबंधितांवर कोणतीही कारवाई केली जात नाही. सरकारने केवळ धोरणावरच न थांबता त्याबाबतचा कायदा आगामी अधिवेशनात पारित करावा अशी मागणी आता होत आहे. मित्रांनो, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.